नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करते अजून एक नव्या ब्लॉगमध्ये. पाऊस थोडा उघडा असल्यामुळे viraj आणि श्रेयस दोघं मस्त ceycal चालवण्याची मजा घेत आहे.
कुठं चालला रे viraj तू?
नाशिकला.
बरं बरं, या जाऊन या, नाशिकला जाऊन या.
पण ती भाजीपाला आणायचा.
हा या घेऊन या. काय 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 घेऊन येशील भाजीपाला?
भाजीपाला.
भाजीपाला काय काय आणशील रे आपल्याला घरी?
मेथीची भाजी,
मेथीची भाजी, अजून कोबी, अजून फुलवर.
कोबी, फुलवर.
किती किती घेऊन येशील हे सर्व?
तीन.
तीन तीन घेऊन येशील ना?
हा.
बरं, अजून काय काय भेटेल पाय बरं तिकडं बाजारात?
हा.
पप्पा
अजून दुसरं काय भेटलं तर घेऊन ये बरं का.
हा.
पप्पा मी गावात चाललो बघ का दर्शनाला.
हो हो, जा तू पण जा.
मी दर्शन करून आलो देवांचं. आज आपण नाशिकला ना, आपण ना काय खाऊ सांगू का? इडली खाऊ, इडली. हा पप्पा, आम्ही इडली खाऊन येऊ बरं का नाशिकवरून.
आम्ही भाजीपाला घेऊन येऊ. ओय, भाजीपाला द्या आणि हॉटेल आणि परत येतो आपण घरी.
तुम्हाला काय आवडेल आणायला?
तुम्ही सांगा तुमच्या मनावर.
तुम्ही सांगा तुम्हाला काय
तुम्ही दोघं सांगा ना, तुम्हाला काय आवडेल मला आणायला?
आम्हाला
स्मार्ट वॉच
बरं बरं, वडापाव आणशील का मला एक?
मला वडापाव. हा.
आणि स्मार्ट वॉच.
छान छान आण बरं का.
आणि मी समोसा आणि मला तुम्हाला वडापाव.
हां चालेल चालेल, एक एक घेऊन या बरं का, एक एक घेऊन या.
हा हा.
हां जा लवकर वडापाव घेऊन या.
अरे ceycal अटकली हो पप्पा आमची.
अटकली का? अटकली. हा द्या द्या, पुश करा थोडीशी, पुश करा.
चला मी जातो पुढं थोडं.
ए याला पुढं जाऊन दे रे, virajला पुढं जाऊन दे.
Bye bye.
Bye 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 viraj. हां
कुठे चालले वरतीवाले?
हा का, कुठं चालले हो?
आम्ही नाशिकला चाललो.
नाशिकलाच जात आहे का अजून?
हा.
अच्छा अच्छा.
तुम्हाला काय आणायचं?
काय आणायचं? मी सांगितलं ना वडापाव आणा मला.
आणि अजून
अजून काय आणता? काय वाटतं तुम्हाला अजून?
मला सँडविच आणि मला वडापाव आणि तुम्हाला याला सँडविच,
हां, सँडविच. हां अजून?
मला तुला सँडविच आणि तुम्हाला
अच्छा, मम्मीला काय आणशील?
मला काय आणशील?
समोसा सँडविच, आईला समोसा.
मम्मीला काय आणशील? अच्छा, आईला समोसाच, बाबांना?
हा.
समोसा.
अच्छा, घेऊन ये बरं का सगळ्यांना.
तुम्हाला समोसा, मला वडापाव.
ए टक्कर झाली आमची.
चला चला पुढं चला, पुढं चला, पुढं चला.
चला लवकर, ट्रॅफिक जाम होतं बरं का नाशिकला, डबल लवकर चला. दोन तास लागत आहे तिकडे, 3 तास लागतील जायला आपल्याला. लवकर चला, ट्रॅफिक जाम बिम झालं म्हणजे.
आले हो नाशिकवरून?
नाही अजून.
अजून नाही आले का?
नाही.
फोन करायला लागेल तुम्हाला मग. कुठं आहे? थांबा मी फोन करतो तुम्हाला. हॅलो, ट्रिंग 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 ट्रिंग.
हॅलो ए चालले
हॅलो,
हॅलो, कुठं रे viraj तू?
आम्ही आत्ता ना तिकडे पोहोचलोय.
भगूरपर्यंत पोचले का?
आम्ही ना नाशिकला आलोय.
अच्छा, एक जण नाशिकला आणि एक जण भगूरला.
नाही हो, तो पुढे निघून गेलाय हो.
कुठं गेलाय viraj तू?
नाशिकला आहे मी.
हा का, बरं बरं, मग लवकर या बरं का घरी.
हा,
काय घेऊन गेलाय तू?
पिशवी.
पिशवी घेऊन गेलाय का? अच्छा अच्छा, मग काहीतरी बाजार करून घेऊन या.
बाजार नाही, त्याच्यात वडापाव येईल.
वडापाव घेऊन येतो का? बरं या या, वडापाव घेऊन या.
पप्पा मी बघूर भरून ना थोडी भाज्या घेऊन आलो,
हां
मी पण भाज्या घे,
भाज्या घेऊन आलो बघूर वरून.
बरं बरं,
मी भाज्या घेऊन येईल.
मग मी नाशिकला
या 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 या.
आणि 2 टाइम, आता 4 टाइम लागेल घरी यायला.
बरं बरं, केक घेऊन या बरं का संध्याकाळी.
हा हा,
चला.
2 घंटे लागेल घरी यायला पण.
2 घंटे लागेल का?
हा
लयच टाईम लागेल. काही काम आहे का अर्जंट?
हा,
अच्छा,
आहो पप्पा आला. हा पप्पा मी नाशिकला पोहोचलो बरं का. ट्रिंग ट्रिंग
नाही अजून नाही.
ट्रिंग ट्रिंग पप्पा, ट्रिंग ट्रिंग.
बोला बोला बोला. हॅलो, बोला बोला, लवकर बोला.
हॅलो, मी नाशिकला पोहोचलो बरं का पप्पा.
viraj कशाला फोन करतोय का ना मला?
पप्पा,
पप्पा मी नाशिकला पोहोचलो.
हा
मी नाशिकला पोहोचलोय.
बरं बरं, पोचले ना?
हा,
पप्पा मी पण पोहोचलो बरं का नाशिकला.
अच्छा अच्छा.
अंधार झालाय नाही आता, लय घंटे लागल.
हा का, अंधार झाले, लय घंटे लागेल का आता?
हा,
बरं बरं बरं,
2 घंटे लागल पण. चालेल, मी जिंकणार, मी डायरेक्ट पुढे झाला.
अच्छा अच्छा. तू जिंकणार आहे का? चालव चालव, जोरात चालव. दादा हरला का?
हा दादा, आला ना.
तू जिंकला का? नाही रे, viraj जिंकला, viraj जिंकला, दादा हरला. जिंकला जिंकला viraj जिंकला बरं का. लय जोरात ceycal चालवतो viraj.
मी जिंकलो.
हा जिंकला जिंकला जिंकला. कसा राऊंड राऊंड चक्कर मारतोय बघा viraj.
Bye bye friend.
Bye bye friends,
पप्पा, bye bye friends.
Okay, चला virajने सर्वांना बाय बाय केलेलं आहे.
bye bye friends.
पुन्हा भेटूया आपण नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.